Durga's Kitchenमध्ये आज आपण झटपटीत आणि चटपटीत असं पाणीपुरीचं पाणी बनवणार आहेत. हे पाणीपुरीचं पाणी अगदी सोपं आहे, हा टेम्पटिंग आहे, कधीही आणि झटपटीत बनवू शकता आणि आपली पार्टी आणि आपल्या घरच्यांना खुश करू शकता. चला तर चालू करूयात. या ठिकाणी ना मी स्वच्छ धुवून ना एक जोडी कोथिंबीर आणि एक जोडी मी पुदिना घेतला आहे. याला स्वच्छ धुवून ठेवलेला आहे. आता ना या ज्या कोथिंबीरीच्या दंड्या आहेत ना त्या आपल्याला टाकून द्यायच्या नाहीत, त्याही आपल्याला यूज करायच्या आहेत. या ठिकाणी मी शंभर ग्राम ना हिरवी मिरची घेतलेली आहे, ही थोडी पिकलेली आहे. तुम्हाला डार्क ग्रीन कलरची घ्यायची असली घ्या, त्याच्यानं आणखीन तिखट होतं. पोपटी कलरची घेतली तर कमी तिखट होतं. अगोदर याच्यामध्ये आपण ह्या दंडी घालूत, जेणेकरून की लवकर ते मॅश होतील खालच्या साईडनं. त्याच्यानंतर पूर्ण आपण कोथिंबीरीची पानं याच्यामध्ये घालणार आहेत आणि अगोदर एकदा ना याला आपण थोडंसं मिक्सरवर फिरवून घेणार आहेत. आता एक महत्त्वाची टीप, या ठिकाणी मी थंड पाण्याचा वापर करणार आहे, कारण की जे पुदिना आणि कोथिंबिरीचं मिक्सर एक झालं की आपलं पाणी हे ना काळं पडू शकतं. त्याच्यासाठी आपल्याला याच्यामध्ये थंड पाण्याचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपलं पाणी काळं नाही पडणार. आता याच्यामध्ये आपण हे पुदिन्याचे पत्ते घालूत, हे छानसे बारीक कट करूत. याच्या मी दंडी नाही घेतली, दंडी घेण्याची गरज नाही, फक्त याचे पानच घेतलेले आहेत. हे पूर्ण पानं आता या मिक्सरच्या जारमध्ये टाकूत आणि याच्यानंतरही मी ना आणखीन थोडेसे आईस क्यूबही टाकणार आहे, आणखीन थोडं काळं पडू नये म्हणून. जर तुम्हाला जर वाटत असेल खूपच तुमचं जर काळं पडलेलं असेल हे, तर तुम्ही थोडीशी शेवही घालू शकता. याच्यामध्ये ना मी दोन ते अडीच चमचे साधं मीठ घालणार आहे, एक मोठा चमचा काळं मीठ घालणार आहे, चतकोर चमचा या ठिकाणी आपण सायट्रिक ॲसिड, दोन मोठे चमचे आपण धनेजिरेची पूड, एक इंच आलं आणि आपल्याला लागेल तेवढे आपण आईस क्यूब घालणार आहेत. आणि हे छानसं आपण मिक मिक्स करून घेऊत मिक्सरमध्ये आणि एका जे पॉटमध्ये ना याला ट्रान्सफर करूत. आता या ठिकाणी ना एक काचेचा बोल घेतला आहे, त्याच्यामध्ये हे सर्व मिक्सर आपण याच्यामध्ये काढून घेऊत आणि याच्यामध्ये आता ना आपण त्या मिक्सरलाही धुवून त्याच्यातलाही पाणी याच्यामध्ये आपण घालू, जेणेकरून थोडंही आपलं हे बॅटर वेस्ट नाही जाणार. कारण पाणीपुरी म्हणलं की पुरी आणि पाणी जेवढं जास्त असेल ना तेवढं छान वाटतं. आता या ठिकाणी आणखीन त्या मिक्सरला मी छानसं असं हलवून घेतलं आहे, त्याच्यातलं पूर्ण पाणी मिक्स करून घेतलं आहे. आता याच्यामध्ये महत्त्वाची टीप, आता हे पूर्ण आपलं पाणीपुरीचं पाणी तयार झालेलं आहे. आता याला चाळून घ्यायचं. याला चाळण्याचे दोन तीन रिझन आहेत. खाताना एक स्मूथ आणि छानसं स्ट्रक्चर आपल्याला लागतं. दुसरं म्हटलं तर जे रेषे धागे किंवा एखाद्या वेळेस हिरव्या मिरचीच्या बिया ज्या तोंडात येतात का त्या येणार नाहीत आणि हे अप्रतिम पाणी आपलं तयार होईल. मला याच्यामध्ये थोडंसं मीठ कमी वाटतं म्हणून मी एक चमचा काळं मीठ, एक चमचा साधं मीठ घातलं.
हे झटपटीत आणि चटपटीत हे पाणीपुरीचं पाणी बनवा. दुर्गास किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. अशाच नवनवीन रेसिपी आपल्या चॅनलवर नेहमी पाहत जा.